आपल्या देशाची लोकसंख्या 130 कोटी आहे की 140 कोटी आहे हे आपल्याला निश्चित माहिती नाही. जनगणना झाल्यानंतर त्या संदर्भात अधिकृत आकडेवारी येईल. पण 130 कोटी किंवा 140 कोटींच्या मध्ये ही जी एकूण लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येपैकी फक्त 1687 लोकांच्याकडं देशाची अर्धी संपत्ती आहे. कल्पना करा, 130 किंवा 140 कोटी लोकसंख्येपैकी फक्त 1687 लोकांच्याकडं देशाची अर्धी संपत्ती आहे. 167 लाख कोटींची संपत्ती या 1687 लोकांच्याकडं आहे. म्हणजे एकीकडं देशातले गरीब अत्यंत गरीब होत असताना, दारिद्र्य रेषेच्या वरचे लोक दारिद्र्य रेषेच्या खाली ढकलले जात असताना दुसरीकडं श्रीमंतांची संख्या ही वाढायला लागलेली आहे. आता अर्थात कुणीतरी याचं सुद्धा उदात्तीकरण करेल की लोकांची श्रीमंती वाढायला लागली आहे, पण हजारो लाखो लोकांना गरीब करून हे काही लोक, मुठभर लोक अधिक श्रीमंत होत आहेत हे सुद्धा आपल्या लक्षात घ्यायला लागेल. हुरून इंडिया नावाच्या संस्थेची ही श्रीमंतांची यादी आहे आणि या यादीचं वैशिष्ट्य यंदाच्या म्हणजे पंतप्रधानांचे लाडके उद्योगपती गौतम अदानी यांना मागं टाकून मुकेश अंबानी यांनी पहिला क्रमांक मिळवला आहे. त्यात अंबानींची संपत्ती आहे 9,55,410 कोटी. या अंबानींच्या संपत्तीमध्ये 6% वाढ झालेली आहे. तर अदानींची संपत्ती आहे 8,14,720 कोटी. या अदानींच्या संपत्तीत या वर्षामध्ये 30% घट झालेली आहे. दुसरं एक वैशिष्ट्य या यादीचं सांगायचं म्हणजे 1687 लोकांच्या या व्यक्तींच्या यादीमध्ये सर्वाधिक 457 लोक मुंबईचे आहेत. ही जी यादी आहे ती ज्यांची संपत्ती 1000 कोटींच्याहून अधिक आहे अशा लोकांची ही यादी आहे. आणि या यादीत बॉलिवूडचा अभिनेता शाहरुख खान यानं सुद्धा यावर्षी प्रवेश केलेला आहे. दुसरी एक नोंद म्हणजे भारतात 350हून अधिक अब्जाधीश आहेत. म्हणजे अब्जाधीशांची संख्या 350हून अधिक आहे. आणि गेल्या 13 वर्षात म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेवर येऊन 11 वर्षे उलटून गेले आहेत, तर गेल्या 13 वर्षात देशातल्या अब्जाधीशांची संख्या 6 पट वाढलेली आहे. म्हणजे मगाशी मी म्हटलं त्यानुसार गरीब लोक अधिक गरीब झालेले आहेत. दारिद्र्य रेषेखालच्या वरचे हजारो लाखो लोक दारिद्र्य रेषेच्या खाली ढकलले गेलेले आहेत. आणि हे जे अब्जाधीश आहेत त्या अब्जाधीशांची संख्या मात्र वाढलेली आहे. 13 वर्षात ही अब्जाधीशांची संख्या 6.5 पट वाढलेली आहे. म्हणजे ही जी यादी आहे त्या यादीत अंबानी आणि अदानींच्या नंतर जे कुटुंब आहे ते शनी नाडर मल्होत्रा, सायरस पुनावाला, कुमार मंगलम बिर्ला, नीरज बजाज, दिलीप संघवी, अजीम प्रेमजी, गोपीचंद हिंदुजा, राधाकिशन दमानी या कुटुंबियांचा अनुक्रमे त्या श्रीमंतांच्या यादीमध्ये समावेश आहे.